एका दिवसाची कथा आहे. एका दिवसात लग्नाचं स्थळ म्हणून ते दोघं जण एकमेकांना भेटतात.
तुमच्या घरची वाटेल, तुमची स्वतःची वाटेल किंवा तुमच्या माणसांमधली वाटेल.
सध्या सगळीकडेच लग्नाचे सनई चौघडे वाजतायत आणि अशाच लगीन सराईत एक धमाल सिनेमा आपल्या भेटीला आलाय, ज्याचं नाव आहे hashtag tadev lagnam. आणि या सिनेमाच्या निमित्ताने अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि आपला सुबोध दादा आपल्यासोबत आहे. दोघांचंही खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Tejashri आणि सुबोधा दोघांनाही प्रश्न आहे की काय आहे सिनेमा आणि hashtag tadev lagnam आणि लगीन सराईत आलेला सिनेमा आहे.
हो, लग्नाच्या पिरियडमध्ये आलेला सिनेमा हा नक्की आहे आणि लग्नाच्या निमित्ताने भेटलेली दोन पात्र आहेत. पण फक्त आणि फक्त लग्नावर भाष्य करणारा सिनेमा नाही आहे. एक छानवाली, गोडवाली रोलर कोस्टर राईड बघायला मिळणार आहे तुम्हाला. It's a slice of life आणि ते त्या सिनेमात काय काय होणार आहे यासाठी तर तुम्हाला आता 20 तारखेपर्यंत, म्हणजे फार पेशन्सही धरायचा नाही आहे. 20 तारखेला फिल्म रिलीज होते, त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये तुम्ही फिल्म पहा.
अगदी. सुबोध दादा.
एका दिवसाची कथा आहे. एका दिवसात लग्नाचं स्थळ म्हणून ते दोघं जण एकमेकांना भेटतात. अत्यंत अनोळखी माणसं आहेत, एकमेकांबद्दल काही माहिती नाही आहे. चुकीचं एकमेकांबद्दलचं इम्प्रेशन आहे आणि त्या इम्प्रेशननी एकमेकांना भेटायला येतात आणि ते भेटल्यानंतर एक जण नकार द्यायचा आहे असं ठरवून आले आणि एक जण काही करून लग्न करायचं असं ठरवून आलं आहे. अशी दोन माणसं त्या परिस्थितीत अडकल्यानंतर त्या दिवसभरात त्यांच्यामध्ये जे काही घडतं तो हा सिनेमा आहे.
अगदी, म्हणजे एका दिवसाची ही कथा आहे, पण त्या एका दिवसात बरंच काही सांगून जाणार ही कथा आहे. तेजश्री, तुला विचारायचं आहे की जसं की ह्या नात्यात नोकझोक आहे, बोलण्याचं एक थोडासा लहेजा वेगळा आहे की कपलमधलं जसं बोलणं असतं तशा टाईपचे आम्हाला संवाद ट्रेलरमधून पण ऐकायला मिळाले. शूट करताना ही नोकझोक दोघांनी कशी एन्जॉय केली पडद्यामागे?
ॲक्च्युली एन्जॉय केलीपेक्षा ती प्रोसेस खूप एन्जॉय केली, कारण दोघंच मॅक्सिमम सीन्समध्ये असल्यामुळे आम्ही सीनच जास्त डिस्कस करत होतो एकमेकांबरोबर वायफळ गप्पांपेक्षा.
हो.
कारण हां, म्हणजे इतर वेळी आपल्याला एक थोडं ब्रीदिंग असतं की बाबा चला पुढच्या सीनमध्ये मी नाही आहे किंवा आत्ता माझं काही नाही आहे.
खूप होतं.
पण इथे दोघंच असल्यामुळे आमची एन्जॉयमेंट आणि मला वाटतं मजा ही सगळी त्या सिनेमाशी निगडीत आणि त्या सीन्सशी निगडीतच होती.
अगदी. सुबोध दादा.
नाही, तेवढा वेळच दिला नाही दिग्दर्शकाने, कारण त्याने एवढं लिहून ठेवलं होतं आमच्यासाठी की ते पाठही करायचं होतं, त्याची रिहर्सल करायची होती, वेगवेगळ्या लोकेशनला जायचं होतं.
हो.
त्याच्यामुळे रिलॅक्स वेळ नव्हता की ती म्हणले जशी दोघंच असल्यामुळे आणि दोघांचीच कामं असल्यामुळे तिसरा कुठलाच आर्टिस्ट असा फार वेळ आमच्याबरोबर नव्हता. त्यामुळे छान व्हॅनिटीत एक 2 तास गप्पा मारत बसलेत वगैरे, हे सुख या चित्रपटात नाही मिळालं.
अगदी. आम्ही इंटरव्ह्यूच्या निमित्ताने बऱ्याच अभिनेत्रींना भेटत असून सगळ्यांचं एक स्वप्न हल्ली असतं की आम्हाला सुबोध दादासोबत काम करायचं आहे आणि आज फुल फ्लेज सिनेमा तुझा सुबोध दादासोबत येतोय, त्याच्यासोबत काम करतानाचे अनुभव, त्याच्याकडनं काय शिकलीस आणि फायनली सिनेमा येतोय ते एक भावना.
हो. आपण असं शाळेपासून आपल्याला जी प्रशस्तीपत्र वगैरे मिळतात आणि त्यातली काही आपल्या फार जवळची असतात आणि आपण ती जपून ठेवतो. तसं माझ्यासाठी हा सुबोधदादाबरोबर केलेला सिनेमा आयुष्यभरासाठी असणार आहे की कुठले सिनेमे केले मध्ये मला मी hashtag tadev lagnam केला आहे सुबोधदादाबरोबर असं मला सांगता येणार आहे. आणि ही खूप फॉर्च्युनेट गोष्ट आहे. म्हणजे मला वाटते म्हणतात ना की खूप वर्ष तुम्हाला काहीतरी छान आणि खूपच योग्य मिळावं यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यायला लागते, खूप कष्ट घ्यायला लागतात. सो इतकी वर्ष आज काम केल्यानंतर म्हणजे माझा 25वा सिनेमा सुबोधदादाबरोबरच आहे. हा माझा सिल्वर जुबली सिनेमा आहे आणि I am so glad की तुमचं असे माइलस्टोन्स स्पेशल असावे, त्यामुळे हा सिनेमा अगदी माझा खूप जवळचा सिनेमा असणार आहे.
अगदी. सुबोध दादा, तेजश्रीने छोटा पडदाही गाजवला आहे, सिनेमाही तिने तितकेच उत्तम केलेले आहे. तिच्यासोबत काम करताना तुझा अनुभव कसा होता, तुला काय वाटलं?
खूपच छान. एकतर ती खूप मनापासून प्रामाणिकपणे काम करणारी अभिनेत्री आहे. ओळखत तर आम्ही होतोच अर्थात, समोरासमोर आलो होतो, बोललो होतो एकमेकांशी, पण कधी योग नव्हता आला, ना टेलिव्हिजनमध्ये ना सिनेमामध्ये. पण याच्या निमित्ताने आनंदनी हे घाट घालून आणलं की आमच्या दोघांचं कास्टिंग त्यांनी केलं. मला असं वाटतं की काही काही ॲक्टर असतात ना की जे स्वतः खूप मनापासून तयारी करून येतात आणि मग त्यांच्याबरोबर तुला मग एका पॉईंटच्या पलीकडे तुमची रिहर्सल सुरू होते, बेसिकपासून गोष्टी होत नाहीत. तर तसं तेजश्रीचं होतं की ती मुळात एक स्वतःला गेली काही वर्ष काम करून तिने अभिनेत्री म्हणून घडवलं आहे. त्याच्यात ती सातत्याने नवीन नवीन प्रयोग करते आहे, भले मालिकांमध्ये असेल, नाटकांमध्ये असेल, सिनेमांमध्ये असेल. आणि आता एका एका लिमिटपर्यंत तिने स्वतःला आणून ठेवलं आहे की आता ह्याच्यानंतर तिला अजून खूप पुढे जायचं आहे. त्यामुळे दोघांच्याही सुरुवातीला काम करताना अशी कधी कुठली अडचण आली नाही. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त फोकस आम्ही दोघांनीही त्याच्या रिहर्सलवरती दिला. त्याचा टोन कसा असेल, आपण खूप वेळा वाचूया, कारण मोठे मोठे सीन्स होते, त्यामुळे खूप वेळा वाचूया, बोलूया, कारण बोलल्यानंतर तुला कळतं की ती काय पद्धतीने रिॲक्ट होणार आहे, मी काय पद्धतीने रिॲक्ट होणार आहे. आणि मग तुम्ही एका पेजवरती येता फायनली जे डिरेक्टरला काय हवं आहे ते. आणि एक अत्यंत सिन्सिअर, अत्यंत मेहनती, छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करणारी अशी एक ॲक्टर जर तुमच्याबरोबर असेल तर तुम्ही तितकेच त्या गोष्टीमध्ये, त्या सीनमध्ये इन्व्हॉल्ड होता आणि मग तुम्ही तुमचं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करता. तर मला खूप छान वाटतंय की एक तेजश्रीसारखी अभिनेत्री या सिनेमामध्ये आहे की जिच्यामुळे माझं काम चांगलं व्हायला जास्त मदत झाली.
दादाकडनं इतकं कौतुक होत आहे <laughs>
<laughs> बापरे! हा मला कधी येणार आहे इंटरव्ह्यू <laughs> मला सांग, मी ठेवून देणार आहे. नाही अरे खरंच.
आणि त्याने खूप मनापासून बोललाय तुझ्याविषयी.
हो, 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 हो. पण हे कसं आहे ना, आपण ॲक्च्युली काम करत जातो. आपण फार या गोष्टी एक्सपेक्ट न करता आपण फक्त आपलं काम करत जातो, करत जातो, करत जातो. आणि तुम्हाला प्रेज पण करणारे असतात. तुम्हाला काय म्हणतात ना, की आजकाल ते इन्स्टामुळे तुमचे फॉलोअर्स असतात आणि काय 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 बरंच काही असतं. पण असं कोणीतरी जेव्हा तुमचं कौतुक कोण करतंय ना, हे खूप मॅटर करतं. म्हणजे मी कायम म्हणत असते की एखादी गोष्ट ज्या व्यक्तीच्या तोंडून येते ना, त्या गोष्टीला त्या व्यक्तीमुळे वेटेज येतं किंवा वजन प्राप्त होतं. तर तसं आहे की मला खूप छान वाटतंय की सुबोध दादा आणि त्याचा मोठेपण आहे की तो इतकं बोलतोय आत्ता माझ्यासमोर बसून. पण बोलला तसं आहे की it's all action reaction. त्यामुळे इतका ताकदीचा कलाकार तुमच्यासमोर असला तर मला वाटतं त्याच्याकडूनच इतकं मिळत असतं की मग ते आपलं अर्ध काम तर तिथेच होतं. आपण जे देतो ते तसं होऊन जातं मग.
अगदी. हा सिनेमा पुढचा प्रश्न दोघांसाठी आहे. सिनेमा जितका पडद्यावर घडत असतो तितका पडद्यामागे एक वेगळा सिनेमा घडत असतो, काही किस्से घडत असतात, वेगवेगळे अनुभव येत असतात. प्रत्येक सिनेमा एक आठवण देऊन जातो. ह्या सिनेमातली दोघांना दिलेली एक आठवण कुठली पडद्यामागची, एखादा किस्सा असेल, एखादी आठवण असेल, दोघांच्याही मेमरीत राहिलेली, दादाची वेगळी असू शकते, तुझी वेगळी असू शकते, पण असा कुठला किस्सा, कुठली आठवण आहे की जी तुला आता ठळक आठवतीये किंवा अरे ही बेस्ट मुमेंट होती या सिनेमातली पडद्यामागची?
एप्रिल मे महिन्यात आम्ही हा सिनेमा शूट केला होता, आंब्याचा भर सीझन असताना. त्यामुळे मला आता सिनेमाबद्दल आपण बोलतोच आहोत आणि जसं मी म्हटलं की सिनेमा म्हटलं तर आम्हाला फक्त ते सिन्सिअरली सीन करणं आणि मजा आठवते. पण मला असा शूटिंग संपवून गेल्यावर असा सुबोध दादा आमरस असं म्हणून एक वाटी नाही समाधान झालं, अजून एक वाटी असं. आणि या सिनेमाची मज्जा अशी होती म्हणजे फिमेल ॲक्ट्रेस म्हणून की मला माझ्या डिरेक्टरने वजन वाढवायचं हीच मुभा दिली होती. त्यामुळे मग हा मी अजून एक वाटी आमरस खाते. So I think that's the best memory ह्या अख्ख्या त्या सीझनमधली आणि त्या सिनेमा करतानाची मजा आहे.
दादा.
नाही, मला तर एकतर मी सेटवरती प्रचंड काय म्हणूया ना, मी आता मजा करूया सेटवरती असं मी या मूडमध्ये कधी जात नाही. त्यामुळे असे किस्से बिस्से माझ्या बाबतीत फार हां म्हणजे घडलेच असं मला काही वाटत नाही.
घडत नाही, खरंय.
कारण मी भयंकर, कारण मला असं वाटतं निर्मात्याचा पैसा लागला आहे मराठीमध्ये, त्यांनी आपल्याला कामासाठी घेतलेलं आहे, टाईमपास करण्यासाठी नाही. त्यामुळे माझा प्रयत्न असा असतो की जास्तीत जास्त काम करूया. म्हणजे तू 2 सीन प्लॅन केलेस ना, तिसरा पण करायचा प्लॅन करूया, तुझा दिवस संपूया, कारण मग तू एक्स्ट्रा काम राहिलं म्हणून माझ्याकडे तारखा मागणार नाही ज्या माझ्याकडे नाही आहेत. <laughs> म्हणजे अशा अनेक गोष्टी असतात, पण मुळात आपण काम करण्यासाठी आलो तर आपण काम करूया. मग ते सीन घडत असताना बऱ्याच वेळा काही गमती जमती घडतात, कधी आपण चुकीचं एखादं वाक्य बोलतो, कधी फंबल करतो, कधी आपल्याला कळलेलं नसतं नेमकं दिग्दर्शकाला काय म्हणायचं आणि आपण वेगळ्या इंटेन्शननी एखादी वाक्य म्हणायला जातो आणि आपण सेटवरती एक हसी मजाक होतो. पण आता किस्सा करूया असं ठरवून मी तर कधी सिनेमाला आजपर्यंत बघितलेलं नाही. माझ्यासाठी दिलेला वेळ हा जास्तीत जास्त काम करणं, चांगलं काम करणं आणि पुढे जाणं. आणि मग रात्री अशी एखादी खवय्या मैत्रिणीबरोबर जर असेल तर मग, आणि चांगल्या हॉटेलमध्ये जर राहत असू, तिकडचं जेवण जर चांगलं असेल तर मग कोण सोडणार.
<laughs>
मग आमच्या गप्पा, खाण्याच्या गप्पा, राहण्याच्या गप्पा, पुण्याच्या गप्पा, मुंबईच्या गप्पा, नाटकाच्या गप्पा, मग गप्पा.
क्या बात आहे, क्या बात. त्यांनी इतकं सुंदर एक्सप्लेन केलंय. तेजू, तुला मला विचारायचंय की आज
मला ॲक्चुअली सांगू का, मला ना उत्तर मिळालं. कारण मला दरवेळी असं होतं, की कुठला पण नवीन कुठलंही काम असलं तर हा खूप कॉमन प्रश्न असतो, की मग सेटवरच्या मजा. आणि मला दरवेळी असं होतं, की बापरे! आपल्याला तयार करायला लागतील का मनात मजा? कारण माझ्याकडनं पण when I am working it's all work. म्हणजे नाही मला ती मजा सुचत किंवा अशी मस्ती तिथल्या तिथे काहीतरी झालं तर. पण व्यतिरिक्त आपण प्लॅन करूया, मग आपण प्रँक्सच प्लॅन करूया, त्यात एनर्जीच नाही माझी जात. मी त्या कामातच असते. सो मला आता उत्तर मिळालं ह्याच्या पुढच्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगायला. <laughs>
अगदी. आणि त्या इंटरव्ह्यूची सुरुवात आज या इंटरव्ह्यू पासून झालेली आहे. तुला एक प्रश्न आहे की सिल्वर ज्युबिली सिनेमा आहे, तुझ्यासाठी फार महत्त्वाचा सिनेमा आहे. या सिनेमात खूप कौतुकही करताय सिनेमाचं सगळेजण आणि सगळ्यांना उत्सुकताही तितकीच आहे. तर तुला एक प्रश्न आहे की ह्या सिनेमातला कुठला असा सीन आहे जो तुझ्या सगळ्यात जास्त जवळचा आहे किंवा तो सीन ह्या सिनेमातला the best scene होता तुझ्यासाठी असं तुला वाटतं?
ज्या सीनमध्ये सुबोधदादा ती लहान मुलगी त्याच्या आयुष्यात कशी आली किंवा त्यांचा बॉन्ड काय आहे त्याबद्दल बोलतो, तो सीन माझ्यासाठी फारच I think the best moment होता.
अगदी. आता मला असं वाटतं की हा माईक तुमच्या हातात घ्या आणि दोघांनी मिळून आपल्या प्रेक्षकांना आव्हान करा की हा सिनेमा येत्या 20 डिसेंबरला येतोय, तर तो का पाहायचा आणि त्यांनी का आवर्जून जायचं सिनेमागृहात.
खूप साधी, सरळ, अत्यंत प्रामाणिक गोष्ट खूप दिवसानंतर आली आहे आणि मला असं वाटतं की मराठी सिनेमा हा जगलाच अशा प्रकारच्या गोष्टींवरती आहे. अशा प्रकारच्या कितीतरी कथा या अगोदर आपण ब्लॅक अँड व्हाईट मराठी सिनेमांपासून ते अगदी रंगीत सिनेमांपर्यंत पाहिलेल्या आहेत आणि उत्तम साहित्य, उत्तम कथा, पटकथा ही आपल्या मराठी चित्रपटाची बलस्थान आहेत. साधेपणातनं आपण खूप काहीतरी उत्तम सांगतो चित्रपटाच्या माध्यमातून माणसांविषयी, जगण्याविषयी आणि असं एक खूप स्वतःला ताजंतवानं करणारा, पुन्हा आपल्या आयुष्याच्या प्रेमात पाडणारा, पुन्हा माणसांच्या प्रेमात पाडणारा असा हा सिनेमा आपल्यासमोर येतो आहे 20 डिसेंबरपासून. आवर्जून चित्रपटगृहात आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, कुटुंबियांना घेऊन जाऊन बघा. #तदेव लग्नम.
स्लाइस ऑफ लाईफ तुम्हाला खूप छान वाटेल. खूप कमी गोष्टी असतात ज्या पाहिल्यानंतर तुम्हाला परिपूर्ण वाटतं, खूप आनंदी वाटतं आणि खूप समाधान वाटतं. तर मला वाटतं ही गोष्ट त्यातली एक आहे, जी तुम्हाला तुमच्या घरचीही वाटेल, तुमची स्वतःची वाटेल किंवा तुमच्या माणसांमधली वाटेल. तर त्याच तुमच्या माणसांबरोबरच्या इमोशन्सना, अनुभवांना पुन्हा एकदा जगण्यासाठी किंवा नॉस्टॅल्जिक राईड्सवर जाण्यासाठी मला वाटतं तुम्ही हा सिनेमा पाहावात. आणि ह्याच्या पलीकडे खूप मेहनतीने आणि फार मनापासून केलं आहे आम्ही ह्या सिनेमामधलं कामही आणि खूप एक फिल्म बनण्यासाठी खूप कष्ट असतात माणसांचे. त्यामुळे एक छान कलाकृती तुमच्यासाठी आम्ही 20 डिसेंबरला घेऊन येतोय. आम्ही आमचं काम केलेलं आहे आणि आपला मराठी सिनेमा सक्सेसफुल करण्यासाठी आपण दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपलं स्थळ एकमेकांबरोबर <laughs> जुळणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला पोस्टरवर आम्ही असे एकमेकांच्या समोर दिसतो, पण आत्ता आम्ही इथे आहोत आणि तुम्ही आमच्या समोर आहात. त्यामुळे आपले सूर जुळावेत, आपले गुण जुळावेत, यासाठी तुम्ही थिएटरमध्ये नक्की जा.
अगदी. आणि लोकमत फिल्मीकडून सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही लगीन सराईत किती जरी व्यस्त असलात तरी हे स्थळ आलंय सांगून तसं प्रत्येकाने वेळात वेळ काढून हा सिनेमा चित्रपटगृहातच जाऊन पाहायचा आहे. येत्या 20 डिसेंबरला लक्षात ठेवायचा आहे, hashtag tadev lagnam.
बघण्याचा कार्यक्रम म्हणा.
वा, क्या बात आहे.
<laughs>
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.